महाराष्ट्र शासनाच्या धर्मादाय आयुक्तालय महाराष्ट्र राज्य यांच्या अंतर्गत सरळ सेवा पदभरती प्रक्रिया राबवण्यासाठी रिक्त जागांचा आकृतिबंध शासनाकडे सादर करण्यात आला होता. या आकृतिबंधाला मंजुरी प्राप्त झाली आहे. 217 जागांसाठीची ही भरती प्रक्रिया लवकरच राबवली जाणार आहे. या संदर्भातला जाहिरात जी लवकरच अपडेट होईल त्याबाबतची माहिती पाहू शकता. शासन निर्णय हा उपलब्ध झालेला आहे, शासनाने मान्यता दिली आहे. यानुसार धर्मदाय संघटनेतील भूतपूर्व दुय्यम निवड मंडळाच्या कक्षेतील नामनिर्देशनाच्या कोट्यातील रिक्त पदे सरळ सेवेने भरण्यास मान्यता देण्याबाबतचा हा शासन निर्णय GR 18 जुलै 2025 रोजी जाहीर करण्यात आला आहे. महाराष्ट्र शासन विधी आणि न्याय विभाग यानुसार पाहू शकता संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णयान्वये शासकीय कार्यालयातील पदभरतीच्या अनुषंगाने सूचना निर्गमित करण्यात आल्या आहेत आणि यानुसार शासन निर्णयामधील परिपत्रक 2 नुसार ज्या प्रशासकीय विभागांचा सुधारित आकृतिबंध मंजूर झाला आहे अशा विभागांना सुधारित आकृतिबंधातील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील सरळ सेवेच्या कोट्यातील रिक्त असलेली पदे 50% भरण्यास परवानगी देण्यात आली आहे. यामध्ये संदर्भ क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये या विभागाच्या अधीनस्थ धर्मादाय संघटनेतील कार्यालयाच्या सुधारित आकृतिबंधास मान्यता देण्यात आली आहे आणि त्यानुसार धर्मादाय संघटनेत अंतर्गत कार्यालयातील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील रिक्त पदांपैकी केवळ 50% पदे भरण्यास अनुमती आहे. तथापि पाहू शकता धर्मादाय संघटनेतील रिक्त पदांची संख्या व प्रशासकीय कामकाजांची निकड विचारात घेता उक्त निर्बंध शिथिल करून धर्मादाय संघटनेतील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील गट ब अराजपत्रित आणि गट क मधील विविध संवर्गातील 176 रिक्त पदे 100%च्या प्रमाणात भरण्यास संदर्भ क्रमांक 3 येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. यानुसार पाहू शकता देण्यात आली होती. तदनंतर संबंधित पदांच्या सुधारित सेवा प्रवेश नियमानुसार सरळ सेवा व पदोन्नतीने नियुक्तीच्या प्रमाणात झालेला बदल विचारात घेऊन सरळ सेवेने भरायच्या रिक्त पदांच्या संख्येत सुधारणा करणे क्रमप्राप्त होते आणि त्या या अनुषंगाने सादर केलेल्या प्रस्तावास उच्चस्तरीय सचिव समितीने दिनांक 14 जुलै 2025 रोजीच्या बैठकीत मान्यता दिली आहे आणि त्या अनुषंगाने कार्यवाही करण्याची बाब ही शासनाच्या विचारात होती. यानुसार पाहू शकता शासन निर्णय जाहीर करण्यात आला आहे. धर्मदाय संघटनेतील भूतपूर्व दुय्यम निवड मंडळाच्या कक्षेतील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील नामनिर्देशनाच्या कोट्यातील गट ब अराजपत्रित गट क संवर्गातील 176 पदे रिक्त पदे भरण्याबाबतचा संदर्भ क्रमांक 3 येथील शासन निर्णयान्वये अधिक्रमित करून धर्मादाय संघटनेतील खालील तक्त्यात नमूद 217 रिक्त पदे संदर्भ क्रमांक 1च्या शासन निर्णयातील निर्बंध शिथिल करून 100% सरळ सेवेने भरण्यास मान्यता देण्यात येत आहे. यामध्ये पाहू शकता विधी सहाय्यक गट ब अराजपत्रित साठीची 3 जागा आहेत. यामध्ये लघुलेखक उच्च श्रेणी गट ब अराजपत्रितसाठीच्या 2 जागा, लघुलेखक निम्न श्रेणी गट ब अराजपत्रितसाठी 22 जागा, निरीक्षक गट क संवर्ग एकूण 151 जागा आणि वरिष्ठ लिपिक गट क संवर्ग एकूण 39 जागा अशा टोटल 217 जागांसाठीची पदभरती जाहिरात लवकरच जाहीर केली जाऊ शकते. तर यामध्ये गट क संवर्गातील पदांच्या बाबतीत सरळ सेवेच्या कोट्यातील एकूण रिक्त पदांमधून 20% पदे संदर्भ क्रमांक 5 येथील शासनाच्या धोरणानुसार अनुकंपा तत्वावरील नियुक्तीसाठी राखीव ठेवून उर्वरित पदे सरळ सेवेने भरण्याबाबत कार्यवाही करण्यात यावी. आणि सदर पदभरती प्रक्रिया राबवताना शासनाकडून वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या सूचनांचे पालन करणं आवश्यक आहे. तर अशा पद्धतीने अतिशय महत्त्वाची माहिती धर्मादाय संघटनेतील जी सरळ सेवा भरती प्रक्रिया आहे ही राबवली जाणार आहे. 217 रिक्त जागा असून सरळ सेवा पदभरती TCS किंवा IBPSद्वारे ही भरती परीक्षा राबवण्यात येईल. MPSCच्या कक्षेच्या बाहेरील ही पदे असल्यामुळे ही सरळ सेवा भरती परीक्षा अनुषंगाने भरली जातील. तर या पद्धतीने या रिक्त पदांचा आकृतीबंध मंजूर झाला आहे शासनाकडून. म्हणजे पाहू शकता एक महिन्याच्या आत याबाबत सुद्धा जाहिरात जाहीर केली जाऊ शकते. आणि ही जी सगळी कार्यवाही आहे धर्मादाय आयुक्तालय महाराष्ट्र राज्य यांच्या अंतर्गत पूर्ण केली जाईल. या संदर्भात जाहिरात कधीपर्यंत येते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया, इतर सगळ्या माहिती, शैक्षणिक पात्रता प्रदानानुसार प्रत्येक पदाची माहिती लवकरच आपल्यासाठी उपलब्ध होणार आहे. आणि या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.